नमस्कार, मी पायल. S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. S B news
Tirthapuri blue sapphire cooperative credit society limited Jalna या मुख्य शाखेचा भव्य उद्घाटन समारंभ संपन्न. जालना घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी blue sapphire cooperative credit society limited Jalna मुख्य शाखेचे उद्घाटन समारंभ डॉ आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण व बुलढाणा अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक यांच्या हस्ते पार पडला असून यावेळी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर राजन उढाण, उपाध्यक्ष निळकंठ उढाण, सचिव दिलीप उढाण, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था संजय कुमार बोराडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्यामनाना उढाण, शिवाजी शिवतारे, मायाताई उढाण, जिल्हा परिषद उपाध्यक्ष महेंद्र पवार, नग नगराध्यक्ष शैलेंद्र पवार, माजी तालुका प्रमुख उद्धव मरकड, शिवसेना उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव, तालुका प्रमुख बापूसाहेब आर्दड, जयमंगल जाधव, तात्यासाहेब चिमणे, भागवत तांगडे, किरण भैया, नंदकुमार उढाण, महादेव उढाण, दत्ता जाधव, रमेश बोबडे, भास्कर वराडे, जिल्हाध्यक्ष चंदाताई शिंदे, रानूबाई भोसले, सर्व बँक कर्मचारी, संचालक, सेक्युरिटी गार्ड, कार्यकर्ते, पदाधिकारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण काय म्हणाले ते पाहूया.
विनंतीला मान देऊन आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राधेश्यामजी चांडक साहेब, आपल्या जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक श्री बोराडे साहेब, सहाय्यक निबंधक श्री वरखडे साहेब, तीर्थपुरी नगरीचे प्रथम नागरिक शैलेंद्र पवार, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले आपण सगळे मान्यवर, आपल्या सगळ्यांची इच्छा होती की आपण एक बँक करायला पाहिजे. त्यावेळेला आपण सांगितलं होतं की आपण नक्कीच या भागामध्ये बँकेची सुरुवात करू. आपल्याला बँक करता येत नव्हती म्हणून आपण कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी करण्याचं ठरवलं. जे ते शब्द आपण मागच्या काळामध्ये दिले ते सगळे शब्द आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यातलाच हा एक शब्द होता की आपण एक क्रेडिट सोसायटी किंवा बँक या भागामध्ये आपण चालू करू.
महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.